सिल्लोड तालुक्यातील सिरसाळा तांडा येथे बंजारा समाजाचे दैवत थोर समाजसुधारक श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
जयंतीनिमित्त गावभरातून मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी बंजारा समाजाच्या वेशभूषेत महिलांनी नृत्य सादर केले. तांडा गावातील बालगोपाल, युवक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Anis Baig, MCN news, Ambhai.
जय सेवालाल, जय रामराव बापू, जय मर्यामा. माझं नाव विलास देवसिंग राठोड. राठोडमध्ये मी रामावत आहे, सेवालाल महाराज वंशज. आणि मी खरं तर या प्रोग्रामसाठी बुलढाण्यावरून इथं आलेला आहे. या तांड्यामध्ये दरवर्षीप्रमाणे आज हा 286वा जयंती दिन साजरा करत आहेत आणि पूर्ण बंजारा समाज इथं जमा झालेला आहे. तर हा प्रोग्राम फार म्हणजे एक दिवाळीसारखा सण आहे. सेवालाल महाराज क्रांतिकारक आणि समाजाला दिशा देणारे हे आद्य क्रांतिकारक होते आणि जवळपास पूर्ण भारतामध्ये त्यांचं भ्रमण झालेलं आहे, पूर्ण भारतामध्ये त्यांचं व्यापार झालेला आहे आणि पूर्ण भारताच्या लोकांना यांनी आपल्या बोलीतून संदेश दिलेला आहे. सेवालाल महाराजचा जन्म गुत्ती बल्लारी या ठिकाणी झाला आणि तेथून पूर्ण भारत भ्रमण करत करत पोहरागड येथे त्यांची समाधी झाली आणि जवळपास पूर्ण भारत भ्रमण करून सेवालाल महाराजांनी वेगवेगळे संदेश त्यांच्या वचनातून दिलेले आहेत, भजनातून दिलेले आहेत. समाजसुधारक सेवालाल महाराज एक व्यापारी नायक आणि क्रांतिकारी. तोळाराम त्यांचा घोडा होता आणि त्या घोड्यावर सवार होऊन पूर्ण भारत भ्रमण करत समाजाला उपदेश करत सेवालाल महाराजांनी चांगला संदेश दिला आणि समाजाला एक तांडा या स्वरूपाने पूर्ण भारतामध्ये बघितल्या जाते आणि तांड्याची जी संस्कृती आहे या जगामध्ये आगळीवेगळी संस्कृती आहे. आज फिल्म सिटीमध्ये जर आपण बंजारा ड्रेसचा विचार केला तर 4.5 लाख रुपये त्यांची किंमत ठरते. तर आज या पूर्ण तांड्यामध्ये ज्या आमच्या महिला आहेत, ज्या आमच्या बहिणी आहेत, पूर्ण पोशाख घालून हा आज संत सेवालाल महाराजांचा जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. एवढे बोलून मी थांबतो. जय सेवालाल, जय सामकी माता.